जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार ज्ञानराज चौगुले यांनी मुरुम शहरातील मानाचा आजोबा गणपती असणाऱ्या किसान गणेश मंडळाच्या गणेश मूर्तीची विसर्जनापूर्वीची महापूजा व आरती करून दर्शन घेतले. धाराशिव जिल्ह्यातील सर्वोत्तम देखावा सादर करणारे नावाजलेले गणेश मंडळ म्हणून किसान गणेश मंडळाला गेल्या अनेक वर्षांपासून पाहिले जाते. शिस्तबद्ध सेवक समिती, उत्कृष्ट देखावा मंडळ व उत्कृष्ट अशी मिरवणूक सोहळा म्हणून अनेक वेळा जिल्ह्यातील प्रथम पारितोषिक पटकावणाऱ्या मानाचा आजोबा गणपती असणाऱ्या किसान गणेश मंडळाचे उपाध्यक्ष हनुमंत वागदरे यांनी आमदार ज्ञानराज चौगुले यांचा गणेश मंडळाच्या मानाचा फेटा, शाल, श्रीफळ देऊन भव्य सत्कार केला. त्यानंतर थोड्या वेळाने लागलीच किसान गणेश मंडळाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या वतीने गणेश मूर्तीची महाआरती करून किसान चौक येथून मिरवणूक मार्गावरून मिरवणुकीस सुरुवात झाली. किसान गणेश मंडळाच्या बाल कलाकारांनी वेगवेगळ्या गीतांवरती सुंदर नृत्य करून उपस्थितीत माता भगिनींचे मन जिंकले. तसेच मंडळाच्या लेझिम संघाने आपल्या वेगळ्या शैलीत लेझिम खेळ गाजवला. तर छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातील काळापासून मर्दानी कला गेल्या अनेक वर्षापासून परंपरागत मिरवणुकीत दाखवल्या जातात. ती परंपरा अबाधित ठेवण्याचे काम किसान गणेश मंडळाच्या मर्दानी खेळाच्या कलाकारांनी पुन्हा एकदा करून दाखवले. यावेळी किसान गणेश मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते व ही मिरवणूक सर्व मिरवणूक मार्गावरून व्यवस्थित संपन्न झाली. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.